अध्यक्ष महोदय, पुणे जिल्ह्यातील माझा पुरंदर विधानसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याच्या काही अधिकाऱ्यांकडून अक्षम्य दुर्लक्ष होऊन प्रचंड रोडची, रस्त्यांची वाताहत झाली आहे, प्रचंड भ्रष्टाचार ते करतायत. अशा प्रकारची माहिती अनेक वेळा मी मुख्य अभियंता श्री चव्हाण यांना लेखी पत्राद्वारे दिली. एकवीस ऑगस्ट, एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस या दोन्ही दिवशी मी त्यांना लेखी पत्राद्वारे दिली. एकोणतीस दहा दोन हजार पंचवीसच्या पत्रात तर मी शेवटी असंही लिहिलं की कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग दक्षिण यांच्या अक-, अकार्यक्षमतेमुळे गेल्या वर्षभरापासून या समस्या तशाच आहेत. या रस्त्यांची तातडीने दुरुस्ती न झाल्यास याबाबत नाईलाज असतो मला हिवाळी अधिवेशनामध्ये लक्षवेधी मांडून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी करावी लागेल. अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये असं लिहिलं की वेळोवेळी अधिकारी याची दखल घेत असतात. आमदारांनी स्वतः लिहिलेलं एकोणतीस दहाचं पत्र मी आपल्याकडे पाठवतो आणि हिवाळी अधिवेशनामध्ये जर सगळा आता शेवटचा उपाय म्हणून मी लक्षवेधी करेल असं सांगितल्यानंतर देखील उत्तर देण्याचं दायित्व मुख्य अभियंत्याने सुद्धा केलेलं नाही. कार्यकारी अभियंता आणि डेप्युटी इंजिनियर हे रॅकेट झाल्यासारखं चाललेलं आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अनेक गोष्टी, चांगले कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना डिस्क्वालिफाय करायचं, ते कॉन्ट्रॅक्टर केसेसमध्ये गेलेले आहेत मंत्री महोदय. जे कॉन्ट्रॅक्टर इलिजिबल नाही आहेत, म्हणजे एक उदाहरण मी गेल्या अधिवेशनामध्ये लक्षवेधी क्रमांक चोवीसशे एक एक्केचाळीसद्वारे हा भ्रष्टाचार समोर आणला होता की सार्वजनिक बांधकाम विभागाकडील निविदा प्रक्रियेत खोट्या कागदपत्रांच्या आधारे राज्य शासनाची फसवणूक करून पाचशे कोटीहून अधिक रकमेच्या ठेक्यांमध्ये झालेल्या घोटाळ्याबाबत एकशे तीस कोटीची प्री क्वालिफिकेशन आहे आणि त्याला सातशे कोटीची कामं दिलेली आहेत. अगदी दुर्लक्ष करून सर्व या बाबतीत खोटी पत्र, खोटी शपथपत्र. आणि म्हणून माझी मागणी आहे या पर्टिक्युलर केस केसमध्ये मी आपल्याकडे हे पाठवतो. ओमकार कन्स्ट्रक्शन्स ही एकच केस जर आपण चौकशी केली तर हे अधिकारी भ्रष्टाचारी कसं काम करतात त्याचं उदाहरण आपल्या समोर येईल. चार्टर्ड अकाउंटंटचे त्यांची इलिजिबिलिटी असलेली सर्टिफिकेट आणि मिळालेली कामं ही रेकॉर्डर आज आहेत, ताबडतोब दूध का दूध पाणी का पाणी होईल. आणि म्हणून अशा प्रकारे चुकीचं काम करणाऱ्या या लोकांना अध्यक्ष महोदय, पुन्हा पुरंदर हा आता पुणे शहराचा उपशहर नवीन पुणे महानगरपालिका बनण्याच्या प्रोसेसमध्ये आहे, आंतरराष्ट्रीय विमानतळ तिथे येत आहे, पालखी मार्ग आहे, संपूर्ण रिंग रोड पुरंदरमधून जातोय, मेट्रोच्या, आणि म्हणून अशा अकार्यक्षम अधिकाऱ्यांना, विशेषतः कार्यकारी ज्या अभियंते आहेत त्यांना ताबडतोब या एक्झिक्युटिव्ह पदावर, कार्यकारी पदावरून दूर करावा आणि चांगला सक्षम अधिकारी द्यावा.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या साहेब. विजय बाबू प्रश्न विचारा.
नंबर एक, कालच आपल्याशी झालेल्या चर्चेनुसार त्याच रॅकेटमधील जे डेप्युटी इंजिनियर होते त्यांच्या बाबतीत सांगितलं गेलं, अजितदादांचा संपूर्ण गैरसमज करून हे सायकल ट्रॅक तिथे होत आहेत एकशे चौदा कोटीचे, तोपर्यंत त्यांना तिथे ठेवा अशा प्रकारचा गैरसमज करून त्यांनी आदेश दिले. ते जेव्हा मी त्यांना सांगितलं त्यावेळेस मंत्री महोदयांना त्यांनी सांगितलं, त्यांनी काल आदेश दिले की तात्काळ जो बदली झालेली आहे त्या बदली नवीन बदलीच्या अधिकाऱ्याला रुजू करावं. ऐका ऐका एक प्रश्न तेच सांगतोय प्रश्न, म्हणून काल त्यांनी पत्र काढलं, पण त्या पत्रामध्ये असं लिहिलं की सायकल ट्रॅक एकशे चौदा कोटीचा आहे, हा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तो चार्ज त्यांच्याकडेच ठेवा.
आपण प्रश्न घ्या. हा, पॉइंटेड प्रश्न घ्या.
जे चूक आहे, ज्या कारणासाठी लक्षवेधी आहे, तेच जर तिथे परत ठेवलं मुख्य अभियंत्याने तर चुकीचं आहे. आणि म्हणून माझ्या दोन मागण्या आहेत. एक, त्वरित जो काल त्यांनी आदेश काढला त्याच्यामध्ये बदल करून सायकल ट्रॅकचं काम चांगलं, हजारो कंप्लेंट आहेत त्याच्या बाबतीमधले आपल्याकडे मी पाठवतो, त्यांना ताबडतोब तिथून पदमुक्त करावं, जे त्यांची जागा आहे तिथे हे करावं, सायकल ट्रॅकचं काम नवीन अभियंते आहेत त्यांच्याकडे द्यावं.
प्रश्न विचारताना का आपण?
उप अभियंता उप जे कार्यकारी अभियंते आहेत त्यांना ताबडतोब त्या पदावरून दूर करावं.
चला,
आणि तिसरी चौकशी जी आहे ती ते करावी.
माननीय मंत्री महोदय उत्तर. चला, मंत्री महोदय उत्तर द्या. चला.